जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, जर तुमचे Aadhar Card हरवले असेल, नुसता Aadhar Card number तुमच्याकडे असेल तर ते डाउनलोड कसं करायचं आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही Aadhar Card एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. ते डाउनलोड कसे करायचे हे आपण लगेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या जाऊया मोबाईल स्क्रीनवर, कारण मोबाईल स्क्रीनवर तुम्हाला मी डाउनलोड कसे करायचे हे लगेच इथे सांगून देतो. चला तर आपण मोबाईल स्क्रीनवर जाऊया.
मित्रांनो, आपल्याला Aadhar Card मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये सर्च करायचे आहे माय आधार. माय आधार सर्च केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे ऑफिशियल वेबसाईट पाहायला मिळून जाईल माय आधारची. तर ते माय आधारवर इथे क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर खाली तुम्हाला इथे पहिले अपडेट आधार पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपल्याला खाली गेट आधार ऑप्शन पाहायला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली गेट आधारमध्येच इथे 3 नंबरला डाउनलोड आधारचे ऑप्शन इथे पाहायला मिळून जात आहे. तर सिंपल मित्रांनो, डाउनलोड आधारवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे आधार नंबरवर इथे तुम्ही डाउनलोड करू शकता, कारण तुमच्या जवळ Aadhar Card number नसेल तर इथे नॅचरल ID number पाहायला मिळून जाईल. तर हे मित्रांनो, जेव्हा तुम्ही Aadhar Card काढताल त्यावेळेस तुम्हाला ते मिळून जाईल. तिथून आपल्याला ते डाउनलोड इथे करून घ्यायचं आहे. ते रिनोलमेंट ID ही सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल, तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. पण मित्रांनो, आपण Aadhar Card number आपल्याजवळ आहे, पण Aadhar Card नाहीये, पण आपण Aadhar Card नंबरवर आपण डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, मी इथे Aadhar Card number इथे टाकून घेतो. Aadhar Card number टाकल्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, लगेच मी Aadhar Card number इथे टाकून घेतो. बघा, नंबर मी इथे Aadhar Card number इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा भरायचा आहे. बघा, कॅप्चा भरण्यासाठी मित्रांनो आपल्याला पहिले व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. ते कॅप्चा मित्रांनो बघा मी इथे टाकलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही रिसेट सुद्धा करू शकता कॅप्चा. बघा, मी यावर क्लिक करून रिसेट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे CHT4RX टाकल्यानंतर सेंड OTP वर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल. त्यानंतर इथे आपल्याला do you not the max Aadhaar त्यावर आपल्याला इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा इथे कॉपी ऑप्शन पाहायला, कॉपी याच्यावर मेसेज करायचे. कॉपी केल्यानंतर आपल्याला इंटर OTP वर आपल्याला इथे हे पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय डाउनलोड आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ते व्हेरीफाय डाउनलोड क्लिक केल्यानंतर आपले जे आधार आहे ते ऑटोमॅटिक इथे डाउनलोड होऊन जाईल. ते डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो ते पासवर्ड काय आहे ते आपण इथे पाहून घेऊया. तर बघा इथे तुम्हाला पाहून मिळून जाईल the Aadhaar letter PDF download, sorry मित्रांनो, password will be in the 8 chapter. म्हणजे तुम्हाला ते हे पासवर्ड आहे ते 8 ह्याच्यामध्ये आहे. तर पहिले तुम्हाला इथे मी ते सांगत आहे फर्स्ट 4 लेटर म्हणजे तुमचे जे नाव आहे तुमचे स्वतःचे, त्याचे 4 जे अक्षरे पहिले ते आपल्याला ते टाकायचे इंग्लिशमध्ये, ते सुद्धा आपल्याला कॅपिटलमध्ये टाकायचे आहे. आणि नंतर मित्रांनो आपली जी जन्मतारीख आहे, तर आपले कोणतं साल आहे जन्मतारीखचं ते साल आपल्याला इथे टाकायचं आहे. ते टाकायचे कसे मी तुम्हाला सांगून देतो. तुम्हाला ते एक्झाम्पल सुद्धा इथे पाहायला मिळून जाईल. तर बघा इथे नाव आहे अनिश, तर आपलं अनिश Y Kumar or your birthday, तर हे आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे साल जे टाकायचं आहे बघा, अशा प्रकारे आणि म्हणजे चारच अक्षर टाकायचे, त्यानंतर जन्म टाकायचे. त्यानंतर आपल्याला गो टू डेस्कटॉप वर आपले ते क्लिक करून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे ते क्लिक केल्यानंतर आपले जे आधार आहे ते डाउनलोड झालेले आहे. ते डाउनलोड झालेल्यानंतर आपल्याला काय करायचे, आपल्या फाईल मॅनेजरमध्ये जायचे. आपण फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर आपलं डॉक्युमेंट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर बघा इथे आधार इथे डाउनलोड झालेलं आहे, ते आपल्याला तुम्हाला पाहायला मिळेल. सिम्पल त्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इंटरनेट PDF मध्ये करायचे किंवा कोणते तुम्ही PDF मध्ये करू शकता. तर मी PDF मध्ये करत आहे. PDF मध्ये केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे पासवर्ड टाकायचा, यावर क्लिक करायचं, इथे पासवर्ड टाकून घ्यायचा. तर माझे नाव आहे आकाश, तर मी इथे सिम्पल मित्रांनो कॅपिटलमध्ये आपले नाव टाकून घेतो बा AKAS, म्हणजे जे चारच टाकायचे समोरचे, म्हणजे जे आहे ते आपल्याला फक्त चार टाकायचे. मी शो तुम्हाला पासवर्ड टाकून घेतो बघा, हे चारच टाकायचे. त्यानंतर मित्रांनो आपले जे म्हणजे जन्मतारीख आहे, म्हणजे जे आपलं जे साल आहे ते टाकायचे. बा माझं साल आहे 1996. तर बा अशा प्रकारे टाकल्यानंतर तुम्हाला इथे समजून जाणार आहे की बघा इथे आकाश म्हणजे पूर्ण नाव म्हणजे इथे एच नाहीये, आकाश म्हणजे इथे एच नाहीये. तुम्ही इथे चारच टाकलेले आहे समोरचे, त्यानंतर इथे साल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ओके क्लिक करायचे. तर ओके क्लिक केल्यानंतर बघा माझ्या आधार इथे ओपन झालेला आहे. तुम्ही ब्लर तसेच म्हणजे सिक्युरिटीसाठी इथे केलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुमची तुम्ही Aadhar Card हरवले असेल तर तुम्ही इझिली आपल्या मोबाईलमध्ये तुम्ही इथे डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद. भेटू मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. आणि असेच तुम्हाला जर चांगले टेक्निकल व्हिडिओ पाहायचे असेल तर मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.